झालं का? हा, काय करत होतं बाळ?
पप्पा पिली.
शुभ्रा, शुभ्रा काय
हम्म?
पाणी पिली मम्मी, काय करती म्हणाव,
करती?
तर <laughs> हसती कोण कोण आहे ग?
ताण लागती मला उन्हाची. आ?
आजीनी गन पावडर नाही केली, तू गन पावडर नाही केली.
अगं सुताक आहे, सुतकात येत नाही तर कुकू.
<laughs> हम्म. आणि मी लावलं की माझ्या ध्यानातच नाही.
पोरी सुरींचं काय म्हणा पण.
तर मी आताच आया आप्पा आले, बाळ घ्या कोण नव्हतं, मग मी गन पावडर ही केली, टिकली लावली. आता मला काय ध्यान म्हणी नाही, आता पडल्यावर पुन्हा नाही लावायचे. आणि उद्याचे दिवस ना का 10 दिवस?
काय माहिती आहे त्यांच्या ह्याच्या.
नाही, उद्या करायचे सगळं.
सुतक आम्हाला सुतक आहे बरं का, पण आता असू द्या. तर बाळ पण हाय, बाळ पापाकड.
बाकीचं माणूस आहे.
कुठे गेलं पापा? शेव आहे, शेव फारसाना काही खात नाही, नुसतं चिवडून सोडतंय.
हा, शेव खात फरसाना खात, कारण तिच्या मामाने दुकान टाकलंय ना फरसाण्याचं आता, मग ते आतापासूनच फरसाणा खायला शिकलंय.
<laughs> हो का?
हाय का नाही? मोठ्या हातून दुकान टाकलंय ना, ते आता फरसाणा खायला शिकलं ती.
आणि इकडं आपा पण आहेत. आपा काय म्हणता?
काय नाही, बसलोय उन्हाचं रानात येऊन आता.
बसले आताच आले ते रानात ना आलं, हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि मस्त असा भात केलाय आपल्याला. कवा खायचा?
खायचं की होतं की व्हायचं मग.
हा, त्यात का आईला आवडतो तसा केलाय. मसाला भात पण नाही आणि साधा भात पण नाही. मस्त तेलात कढीपत्ता, जिरी, कोथिंबीर आणि मीठ, लसूण वगैरे टाकून फोडणी दिली पांढऱ्या भाताला. लय छान लागतो तसा भात केल्यावर. लहान मुलं पण खात्यात तसा भात केलाय, छोटी छोटी. आता आमचं बाळ काय नाही खात, कवा खायचं?
खाईल की अजून बा, महिन्या 2 महिन्याने
अजून त्याला दात नाहीत उगावलं.
<laughs>
खाईल की.
हम्म.
तर बघतंय नुसतं नुसतं कडा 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 कडा. आणि लय ऊन लागतंय बरं का आमच्या इकडं तर, एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे का नाही. उन्हाळा शेवटी झाला की उन्हाळा सारू.
मग काय
हा, मग काय.
हम्म.
होय.
आणि ज्वारी करायची ना आपली आज.
करायची ना तिसरा पारा.
करायचे तर इथं म्हणला मिशनवाला, मग काय माहिती.
मिशन येईन मग ज्वारी करायची हाय. तुम्हाला घरीच आहे त्याच्यामुळे मी पण करू लागणार आहे. तुम्हाला येईलच व्हिडिओ. व्हिडिओ नंतर न काढेल किती झाली काय. मस्त ज्वारी पण थोडीच आहे, लय नाही पाखरांनी खाल्ल्यामुळं. तर बघूया किती होती काय. आणि मस्त असं जेवण करायचं आहे आज. वाटाण्याची भाजी भाकरी केल्या त्या सकाळी, अर्धी अर्धी खाल्ली सगळ्यांनी. आता केलाय भात, वाटाण्याची भाजी आणि कालच्या रातची काय व सुरमुर काय नाव आहे त्याचं, राजमा, राजमा, राजम्याची भाजी आहे मस्त ग्रेव्ही.
राजमा.
ती सगळं मिक्स करून छान असं खायचं. तर बाय सगळ्यांना, कसा वाटतो व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या मग मस्त असा भात खायला.